घेत तुम्ही आता माझी ओळख इकडे मराठवाड्यात मलाच म्हणणार ना आता ते मी जबाबदारी दा हे सगळ्यांना सांगण तसं मी प्रामाणिकपणाने मुलगा म्हणून बोध कारण तुमच्यापेक्षा वयानं मी शंभर टक्के कमी तुमचे चेहरे बघितले त्याच्यामुळं तुमच्यावरती तिथं जबाबदारी जी आहे ती सगळी तुमच्यावर इथून येणार आहे सगळ्या मुंबईकरांवरती तुम्ही करून घ्या आम्हाला तिकडे आल्याच्या नंतर तुम्ही विषेवर जर येत आलो तर बरोबर तुम्हाला सगळ्या मुंबई करायला म्हणजे पनवेली विषे असं कळालं आहे पनवेल मग मुंबईची वेस पूर्वी हा पनवेल वाशी आसर, जी असेल की घ्या वाशी असेल तर वाशी घ्या तर पूर्ण कोकणातले बांधव सगळे इकडून पालघर पासून येते ते आणि मुंबईतले पूर्ण सगळ्यात मोठी जबाबदारी तुम्हाला मुंबईतल्या प्रत्येक मराठ्यांच्या घरात पोहोचायची प्रत्येक मराठ्यांच्या घरात एक बे मराठा किमान ज्या दिवशी आम्ही एंट्री करतो त्या दिवशी घरी नाही पाहिजे ही ही जबाबदारी तुमच्यावर आली कारण माणसाला खायला नसेल तरी चालतं म्हणजे आमचं सांगतो ना तुम्ही तुमचं नाही सांगत आम्ही नसलं तरी चालतं पण मॅन पॉवर पब्लिक असली हे सगळं ठेपायला आहे उग गाडा लोक असले की सगळं ठेपायला बसतंय काही गुन्हे वरवण करत नाही काही नाही ही जबाबदारी तुमच्यावरती एक लक्षात आली पूर्ण निवेदन मुंबईकरांच्या हातात दुसरं विशीवरती जर तुम्ही आलात तर चांगलं तिसरी जबाबदारी जर आम्हाला कधी आडवण्याचा प्रयत्न केला तसं होणारच नाही आम्ही काय उल्शिक नाही तर आम्ही बिल मोठे जर आडवण्याचा प्रयत्न केला आम्ही आम्ही समोर येतोय आपण बैठका मी खुल्यात घेतो आणि हे खुल्ल्यात घेतो मीडिया समोर असो किंवा कसं असो तुमच्या समोर बी खुल सगळं ठेवलेलं आहे समोर त्याच्यामुळं समाजाचं कल्याण होत आहे नेता नाही मी बी नाही मी डायरेक्ट हिमालयात जातो बघा जातो की नाही आरक्षण मिळालं नाही राहणार की मी तुम्ही भावनिक शब्द समजा घेऊ तुम्हाला काय समजायचं समजा एवढं स्वप्न आहे सगळ्या मराठ्याचं तुमच्यास आरक्षणच द्यायचं मग काय होत जर आम्हाला तर समोरून आम्हाला येताना आडवी ना तुम्ही इकडून मधी दोघ जण मिळून उठून खोली बसू आपल्याला जर चारी बाजूने घेरलं तर आपण दहा बाजूने करायचं पण शांततेत बघू हे गोंधळ नको लोक हसतात आपल्यावर गुन्हा दाखल झाला बरं झालं म्हणजे गुतले इतरांना हसूनच द्यायचं नाही काही झालं तरी हरकत नाही कारण इकडून आम्ही लय आहेत पण तुम्ही तिकडची बाजू सांभाळाव मागची तीन बाजू ठेवल्यात आपण पाठीत खंदीर खुपचेत नाहीत आपण सगळं सांगून ठेवलेलं आम्ही मुंबईत गेलो आणि आमच्यासमोर ओळवर केली आमच्या सगळ्या करोडोना माता मावल्या उठणार त्यांनी इकडची खिंड लढवायची आणि आम्ही मुंबईची लढवायची मुंबईकडच्या मराठ्यासह आम्ही सगळे तिकडून आले तुम्ही तिकडून यायचं इकडं नाही तुम्ही बघा वाट वाटायचं तुम्ही तिकडं वाट बघायच नाही तुम्ही लगेच या लाडी दिसते तुम्ही दाणादानाची इकडे नाही आपण आमच्याकडं आपण मध्ये काय ना ते शांत बसलो बातलं पण मुंबईला जायचं हे मात्र करायचं ही तिसरी बाजू आहे बाथरूमची जर व्यवस्था झाली तर बर्डन नाही पण तुम्ही महाराष्ट्रात आता तुमच्यावर जबाबदारी म्हणला मी बी करणारे सगळ्या महानगरपालिकेला नगरपालिकेला पत्र देणारे पण मुंबईकर म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिकेला द्या की बाथरूम जास्तीत जास्त मिळाले पाहिजे नाही मिळाले तर आम्ही सोयी करून आलो कशी आलोच सांगणार नाही तुम्हाला आता आम्ही सोय केली आम्ही खरंच केली आम्ही खोटं नाही बोलणार केली पण ते जर झालं तर सोयी करू म्हणजे ते काही आडमोठा शब्द समजवू नका त्याला किंवा असं नाही बरं आता इतके लोक आहे ना ती गोष्ट गरजेचं आहे बाथरूम सगळ्यांना तर नाही तुम्ही तरी कुठं पूर्ण पुरणा याची जाणीव मराठ्यांना सुद्धा येणार आला आणि तुम्हाला माहिती तुम्ही पुरणार नाही तितक्या लोकांना तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो मी दोन करोडला एक कमी नाही पडणार उलट तीन करोड होते काही कमी नाही पडणार इतक्या टाकते लोक येणार नाही त्यामुळे इतक्याला तुम्ही पुरणार नाही आम्हाला माहिती परंतु स्वच्छता आपण राखली पाहिजे प्रयत्न करू सरकारला जर वाटत असतं स्वच्छता तर सरकार काही मदत करेल त्यांना जर वाटत नाही स्वच्छता नाही राहत आम्ही काय जबाबदार नाही आमचं काय मी का मराव काय मग तिथल्या आझाद मैदानला ठेवायचंय की शिवाजी पार्कला कल्प अरे दादा हो प्रेशरचा विषय प्रेशर कोणत्या पोपट्यात मोठा टायचा आता काय सांगावं तुम्हाला पनिलपोट टोकरा थक्का काय घे मागचं आणि इकडचं मी त्या ठाण्याच्या बाहेर नाही का तिकडं ती एक नदी जाती मोठी नदी आणि समुद्र काढतो तेव्हा पोलावून घुसताना जात दिसतय नाशिक शिकून आलं तर सारखं दिसत मोठं येत तुला आयडिया तिकडे राहतील का का बायकि चारही बाजूला लोक राहणार तुम्ही फक्त मैदान द्या बसायला कुठं आजाद मैदान बरं आझाद मैदान द्या शिवाजी पार्क स्वाय पकाळ उपसून आझाद मैदानला शिवाजी पार्क स्वयंपाकाला लागत ते बीकेशी पडलं माहिती तुमच्याकडे देणार मी मुद्दे सांगतो म्हणजे तुम्ही आम्ही देऊ घेणार आहे तुम्ही सांगितलेलं म्हणजे आमच्या डोक्यात राहिलं काय करायचं नाही आपल्याकडे ट्रॅक्टर येतो सामट इकडचं तयार झालेलं इकडच्या लोकांना जेवायला आणणार आम्ही इकडे सप्त्यात काय करतो दादा ते करणार आहे तिथं की खेड्यापाड्यातून पाळ्यातून आम्ही भाकरी आणि भाजी जमा करतो म्हणजे पण तीस पस्तीस किलोमीटर अंतर आहोत आणि तिथं सप्ताह तिथं आणतो तिथं जरी स्वयंपाक झाला तरी आमचे ट्रॅक्टर इथपर्यंत घेऊन येणार आहे रस्ता असा ज्यामुळे राहणार आहे ना रस्त्या जमेचा काय विषय मी काय करतो मुद्दे सांगतो आणि माहीत काय करतो म्हणजे आम्ही ते लिहून घेऊ व्यवस्थित म्हणजे बैठकीत मुद्देच लक्षात नाही मध्ये चर्चेतच आपला खूप वेळ हो जाईल मग व्यासपीठ त्या दोन्ही पैकी मैदान किंवा शिवाजी पार्क मध्ये तुम्ही इथून गेल्या बरोबर ठरवाल पर लगेच परवानगी काढली का ते व्यासपीठाच ठरवा परवानगी पण काढली पाण्याची व्यवस्था होईल का ती आहे का कुठं जवळ नाही समुद्र सोडून <laughs> होईल पाण्याची एक व्यवस्था तुम्ही पिल्यात आहे ना त्यांच्याकडे इथे पाण्याची व्यवस्था संपूर्ण मुंबईकर त्या दिवशी उपस्थित पाहिजेत किमान एक, एक दिवस आहे आम्हाला माहिती आहे मुंबईकर मराठा शेवटी व्यस्त असतो एक दोन दिवस जव्हा आम्हाला अडचण आली तर त्या दिवशी एकदा निघा आणि पहिल्या दिवशी पावसाच्या दिवशी जरी तुम्ही बाहेर निघाले तरी बस झालं तरी पण एक प्रामाणिक चर्चा आली तुम्ही चोवीस घंटे बसलेत मग आमच्यासाठी चांगलं झालं हा आणि मुंबईचे जवळपास आझाद मैदानच्या आजूबाजूची वीस किलोमीटर अंतरावर असणारे सगळे ग्राउंड आपल्याला पाहिजे हा सगळे म्हणजे केशी काहीतरी जेवढे आमच्या ऐकण्यात नाव होत तेवढे सांगतो काही दुसरे असले तर टोटल सगळे घ्यायचे आपल्याला आणि महिला स्वयंसेवक कमीत कमी, कमी आपल्याला तीन हजारापेक्षा जास्त लागतात फक्त मुंबईत कारण आमची एक मोठी तुकडी महिलाची तयार झाली आम्ही महिला नको बोललो होतो कारण काय दौदवले आमची तर ऐकायला तयार नाही आमच्या महिला महिला सोबत स्वयंसेवक राहते पण तिथल्या तीन हजार तरी महिला पाहिजे आम्ही दीड लाखापर्यंत स्वयंसेवक तयार करायला लागलो आम्ही सोबत हो दीड लाखापर्यंत स्वयंसेवक आम्ही करायला लागलो महिला स्वयंसेवक आमच्या राहणार आहेत त्या पण तिथे गेलो मुंबईच्याच महिलांना स्वयंसेवक म्हणून तिथं काम करायला लागल आमच्या ओळखी नसत्या आजूबाजूला कुठं जायचं कुठं पर्यंत तिथं बोर होत असतो आम्ही आम्हाला जावं जावला म्हणजे पोरं पाहिजे आम्हाला घराला टाकायला बोघड जायचं आपल्याला तिथल्या वकिलाची एक दोनशे जणांची टीम लागत दोनशे जणांची आणि डॉक्टर जवळपास दीड हजारापेक्षा जास्त पाहिजे आम्ही सोबत आणणार आम्ही जवळपास ऐंशी अँबुलन्स केल्यात आतापर्यंत आम्ही आणखीन ऐंशी त्याच्यात जवळपास अडीचशे अँबुलन्सची भर टाकणार आहेत हो अडीचशे अँबुलन्सची भर टाकणार आहेत आम्ही आम्हाला एक जण तीन हजार टॉयलेट देतोय मला पण त्याचं पैसे तर आमचं काही दुवान आहे ते आमजवळ इतके पैसे नाही दिले मोठे मनाला लागेल डॉक्टर हो डॉक्टर सुद्धा ती टीम येतात था। महिला स्वयंसेवकाचं तसं सांगितलं तुम्हाला महिलांची तिथं व्यवस्था करता येईल का ग्राउंडवर आपल्याला एखाद्या महिला व्यवस्था हा महिला व्यवस्था आवश्यक आहे कारण रात्री त्याला महिला ग्राउंडवर बरोबर नाही वाटणार त्यामुळे त्यांना झोपायला सेपरेट त्यांचं तिकडं तिकडं माणूस एक पण नाही दुसरा कोणी महिलांची आता त्या तुकडे किती असते ना चाळीस हजाराची एक तुकडी बनवलेली आता किती महिला असता ते माहीत नाही आम्हालाच आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यासाठी मुंबईकर मराठ्यांसाठी एक वारू पाहिजे आपल्याला मोठी म्हणजे आपण एकमेकाला कलेक्ट पाहिजे काय करायचंय किंवा पुढं काय इथपर्यंत आमच्या नजरेतले हे तेरा चौदा मुद्दे आता याच्यावरती जबाबदारी तर तुमच्यावर येत म्हणल्याच्या नंतर काही विषय नाही राहिला सगळ्या मुंबईकरांवरती जबाबदारी आहे आता फक्त ह्या गोष्टी आम्हाला आवश्यक आहे आणि कदाचित ह्या काहीच नाही झाल्या समजा कदाचित तुम्ही सगळ्या करणार आहेत पण आम्ही जिथं मिळेल तिथं झोपणार आहेत तुम्हाला आम्ही तुमच्यावर एक जण घेऊनच नाही आम्ही डांबर झोपणार पण मुंबईतोडीत नाही जात आणि इतक्याची व्यवस्था होणार पण नाही त्यामुळे आता आम्हाला जर आम्हाला म्हणजे तुम्ही आल्या तर माझ्यापणा नाही समजा आम्हाला जर त्या आझाद मैदानावरती जागा पहिल्याच तुकडीला पुरणार नाही आमच्या पहिल्या पहिल्याच पुरणार नाही मग बाकीचे कसे राहणार आहे बघे असे मग मग जे आहेत तिथं आम्ही आता इथून ठरवलं तुझं वाहन तू तुम्हाला माहित असं म्हणून सांगायलो कारण तुम्हाला सोशल मीडियावर उद्या चालवायचं कि वाहन तुझं तुला कोणी जेवायला देणार नाही तुला कुणी पाणी सुद्धा देणार नाही तुझं सगळं खायचं प्यायचं त्याचं ठेव त्याची गाडी जरी तो उभा राहिली उदाहरणार्थ आझाद मैदान पासून सात किलोमीटरवर त्याची गाडी ते जायगावर उभा करणार तिथं स्वयंपाक करणार तिथंच जेवणा जायगावर असं आम्ही आधीच सांगू तुला म्हणजे तुम्ही कुणी म्हणणार मग तुम्ही व्यवस्था नाही केली आम्ही कशाला आलोत मग इकडे मध्ये का तुम्ही पाचशे जण आला काय इतक्या जाण्याची व्यवस्था करायला त्या रग आहे त्याचं सगळं आहे त्या खायचं प्यायचं सगळं कांद्या सोडून सगळं तिने घेतलं सगळं त्याच्यामुळं सगळी व्यवस्था आहे जर पाऊस आला तर त्याच्या गाडी झोपायची व्यवस्था केली पाऊस जर आला समजा कदाचित आला तर तिथं झोपायची व्यवस्था केली त्याला जर गरमायला थंडी वाजायला लागली तर गाडी झोपू शकतो तो बाहेर त्याला गरमान लागणार हो, तो बाहेरही झोपतो आम्ही त्या मच्छर मच्छर पाय सेट घेत बाजूला लागणे झोपणे त्याचं टेन्शन नाही नागितलं आता आमचं आपलं शिष्टमंडळ आल तुमच्याकडं ते म्हणले ती रहीत का गरमदय मग तर टेन्शनच नाही आमच्या लोकांना गर्मदय मानल्यावर फक्त थल्ली नाही पाहिजे म्हणजे ते आम्ही आमचं सांगितलेलं जे कमी पडलं तर फक्त एक मार्ग आपल्याला मोकळा मुंबई करायला ठेवा लागेल कमी याच्यासाठी जर आमचं अन्नधान्य संपलं संपलं आता आम्ही किमान दीड महिन्याचं सोबत घ्यायला लागलो आता दीड महिन्याचं सगळे जर ते संपलं तर ऊस तोडायला आमच्याकडे जाते ती पद्धत आमच्या संक्रांतीच्या दिवशी मुकादम टेम्पो गावात घेऊन येतो आणि सगळ्या क्वायत्याचा जमा करीत जमा करीत जमा करीत घेतो करी आणि त्या परत त्या पोयता तोडणार देत नाही ते गावाकडे तर ते जर गावाकडे आलं तर तीन चार दिवस माघारी येत नाही ते पोयता मग त्या मुकादमाच होतो लॉस एक कार खराचे पैसे बोलीत तुम तसं आम्ही काय ते मागे कोणाला येणार नाही तर येऊन देणार इकडून लगेच आमच्या ट्रक येणार म्हणजे ज्या सामान आमच्यामध्ये तुम्ही आले बरं का परत हे नको नाही पण त्यात मराठवाडी भाषा असल्या त्या शब्दात आम्ही ओळखून घेतो ते ओळखायला थोडं काय विभाग विभागवादालाच भाषा बदलती विदर्भात गेलो भाषा बदलती खानदेशात गेलो पश्चिम महाराष्ट्रात गेलो जेजुरीच्या पलीकडच्या टप्प्यात गेलो कोकणात गेलो मुंबईत गेलो थोडी भाषा बदलते ते ते सर्पन सर्पन जी जी ते ते त्या इकडून ते सगळं घेऊन येणार आहेत म्हणजे सरपंच संपलं सरपंच घेऊन येणार आहे पाठीमाग इकडून जे सांगतील ते सगळं घेऊन येणार आहे कारण शक्यतो सरकार नेट बंद करत आहे की नाही माहीत नाही पण इतक्या लोकसंख्येमुळे ते ऑटोमॅटिक जाम होणार आहे म्हणून ती इथं सांगून ठरली दीड महिन्याच्या नंतर संपू शकता अगोदरच तीन दिवसांनी फक्त त्या गाड्या आझाद मैदानापर्यंत किंवा शिवाजी पार्क पर्यंत मुंबईत आल्या पाहिजे हे मात्र एक चोर रस्ता कळत माहीत असेल ना चोर रस्ते चोर बघा इकडून आडील इकडून आडील मग कुंकून तिसर कुठल्या यायचं घुसातून गेलं तिकडच जातो का पुढे जातो म्हणजे ते चोर रस्ते तुमचे तुम्हालाच मुंबई करायचे माहितीये आम्हाला माहित नाही पोहोचलीच पाहिजे ती जेवायला तिथे ते मार्ग तुम्ही ठेवा कारण मेन हे बसूनच ब्लॉक होणार आहे अपॉपच बसूनच त्याच्यामुळे आम्हाला ती व्यवस्था मात्र अत्यंत महत्वाची राहणार आहे कारण पोरं उपाशी मारता कामा कारण ते सगळं इकडून तिथपर्यंत करणार तुम्ही कमी पडून देणार दामर कळत आहे पण इतक्या लोकांना बी काही मर्यादा असतात तुमच्या बी ना आमच्या आई इतक्या लोकांना देणं म्हणजे आणि जपून सगळे वापरणार आहे पाण्याची व्यवस्था दोन टप्प्यात पाहिजे आपल्याला एक प्यायला पाहिजे आणि एक आंघोळीसाठी पाहिजे मग काही काही जागेवरती असं आहे शहरात मी ऐकलंय की एक जवळपास दहा दहा गुंठ्याचे किंवा एक एक गुंठ्याचे मोठाले प्लॅस्टिकच्या हौदासारखं सारखे प्लॅस्टिकच्या हौदा असं ऐकलंय असे जरी ठेवले ना तरी आंघोळीची व्यवस्था होईल सगळ्यांचे हा तर त्या पद्धती जर असलं ना ती एक आमची व्यवस्था होईल आणि जवळ जर पुढं तळ असलं तळ नुसलच वाटतं मुंबईच्या जवळपु मग त्या पाण्याची व्यवस्था आमची कशी होईल एवढा आमच्या पुढे मोठा प्रश्न पाण्याचे इतके टँकर कशी आता आमच्या सोबत आहे ते आमच्या सोबत सुद्धा आहे प्रत्येक तुकडीत आम्ही चाळीस चाळीस टँकर केले प्रत्येक तुकडीत नाही महिलांना तुम्हाला सेपरेटच द्यावा लागणार एक एक ग्राउंड कोणचा द्या एक ग्राउंडच लागणार आहे ती जर तुकडी भरली तर ती चाळीस तीस चाळीस हजाराची म्हणजे तिच्यात पन्नास साठ हजार धरून चाला मागा पुढे तुकडीत कमी जास्त होते कारण सेपरेट वेगळे तुकडे परवडणार नाही मग त्यांना ती तुकडी सेपरेट त्यांची असली त्यांना ताण नाही ते तिथंच राहतील त्यांना इकडच हेच असलं मैदानाकडे येतील त्याची अडचण नाही आम्ही आता दीड महिन्याचा घ्यायला लागलो सगळं सोबत सगळ्यांनी सगळे तयारी केली राहिल्यांदी सगळे तयारी होईल आता आपल्याला हे तर सांगितलं इथपर्यंत तुमच्या डोक्यात आलंय तुमच्या डोक्यात असलं तर आम्हाला सांगा आता पुण्याला तुमच्या पुण्याला ओळखी असेल पुण्याची व्यक्ती बोलविली आम्ही आले ते बरं पुण्याला आम्हाला लोणावळ्यापासून अलीकडे लोणावळ्यापासून जवळपास शिवाजीनगर पर्यंत समजा इथपर्यंत आमच्या ओळख्या शिवाजीनगर पासून पुढं कुठं डोंगर असला तर आम्हाला एक चार पाचशे सहाशे सातशे एकरचा डोंगर नाही तिकडून नाही घुसणार आम्ही आम्ही शिवाजीनगर मधून चालू नाही तळेगावकडून नाही जाणार आपण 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 शिकरापूर वाघोली शिवाजीनगर डायरेक्ट हवेला लागायला लागलो आपण सांगा पुन्हा सांगतो येतात पुन्हा सांगतो मी आम्ही ज्यावेळेस शिकरून यायला लागलो नगरहून आम्ही नगरहून शिरूर शिक्रापूर मार्गे आम्ही वाघोलीला चाललो मधून मग मावळ याच्यावर जावं लागेल आम्हाला चाकण होऊन तवा आम्ही तळेगावला जाऊ त्या ना। मार्गे नाही का मी मग

तुम्ही जमुना मार्ग सांगता नवा नवा म्हणतो आम्ही आम्हाला एकशे पाहिजे कारण आम्हाला लोक बसत नाहीत आमच्या जुन्या मार्गावर लागतच नाही आमचे ऐका आता तुमच्या लक्षात आलं माझे मी सांगता आमचे लय प्रॉब्लेम आहे आमचा एक प्रॉब्लेम नाही या रस्त्याला आमचं समजून घ्या आधी आमच्याकडे पब्लिक आहे त्या जुन्या रस्त्यानं पब्लिक बसणार नाही आमची आमच्या बाथरूमची व्यवस्था आहे तुम्ही नाही तोपर्यंत म्हणजे आम्हाला एखादा डोंगर असला तरी चालतो हवे मोठा आहे त्याच्याकडे नाही म्हणजे समजून घ्या काही गोष्टी आम्हाला त्या बारीक्याच्यातून जर गेलो ना लोकांचे पिकं आहेत आम्हाला पिकाचे बिल स्न नाही होऊ द्यायच्यात लोकांची हा